नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आणि आता बातमी पाहूया मुंबईतून. रेल्वे स्टेशन येथे तुफान अशी मुंबईमध्ये मराठा समाजाची गर्दी झाली असून धावत्या ट्रेनमध्ये मराठा समाजाच्या बांधवांशी प्रतिनिधी सुनील पाटील यांनी साधला आहे संपर्क. पाहूयात काही क्षणचित्र.
की छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
नमस्कार, मी सुनील पाटील, Marathwada Live News प्रसारित आहे. ते आपण ट्रेनने छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जात आहे. काही मराठा बांधव हे आपल्याशी संवाद साधत आहेत. तर सरकारने जे कालपासून सगळीकडे हॉटेल वगैरे नंतर मराठा बंद केलेले आहे, त्याच्यावर झालेले काय सांगू शकता तुम्ही?
आमचा लाखांचा कोटीचा पोशिंदा आमरण उपोषणाला बसले आहे मैदानावर. सरकारने अख्खी मुंबई जरी बंद केली, एक हॉटेल जरी नाही सुरू केलं, तरी आम्हाला नाही दिल्या, तर एकही मराठा गावाकडे वापस जाणार नाही. दादांचा आदेश आल्याशिवाय आम्ही कोणत्याही परिस्थितीत मुंबई सोडणार नाही. आम्ही मराठा आरक्षणासाठी आमचे पोरं दोन दोन मार्कांनी मिरीट पेरवून शेतामध्ये रोजंदारी काम करतात. आम्हाला हक्काचं आमचं आरक्षण पाहिजे. आम्हाला ज्या कुणबी नोंदी, दादाची मागणी कुणबी नोंदी आहेत, त्या कुणबी नोंदी पाहिजे. आमचा मराठवाडा किंवा हैदराबाद गॅजेट जे आहे, सातारा गॅजेट जे आहे, हे आम्हाला लागू पाहिजे. दादांच्या मागण्या तत्काळ लागू करा सरकारने. दादांची प्रकृती हलवली जात आहे. हे हात जोडून माझ्या सरकारला विनंती, हे आंदोलक हे तुमचेच आहेत. आंदोलक हे लोकांचे नाही. प्रत्येक मराठा समाजातला आंदोलन हा एका एका पक्षाची बांधलेला आहे. हा पण समाजासाठी हा दादांसंग हे कोटलेला आहे. तरी हात जोडून विनंती, सरकारने कमीत कमी आमचे हाल कमी करावे आणि आमच्या देवाला देवाच्या मार्ग मान्य करावं.
मी परभणी जिल्ह्यात पाथरी. तिथे कुठेतरी उपासमार व्हावा मारावी म्हणून सगळे हॉटेल वगैरे बंद केलेले आहे. तर तुमचं काय प्रतिक्रिया आहे त्यावर?
साहेब, आम्ही काल आझाद मैदान या ठिकाणीच होतो, पण आझाद मैदानाला आम्ही ज्यावेळेस होतो त्यावेळेस सरकारनं आम्हाला पाणी सुद्धा मिळू दिलं नाही. त्या ठिकाणी आम्ही पावसाचं पाणी धरून खिचडी बनवली, पण आमच्या परभणीच्या माणसांनी इथं सोय केली पालघर येथे, त्या ठिकाणी आलो. सरकार हे आंदोलन छटो पाहत आहे, चिघळून टाकण्याचा प्रयत्न करत आहे, पण मराठा समाज हा पूर्ण शांतपणे शांतताप्रिय आहे आणि शांतताप्रियच आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि आमच्यासोबत साहेब पूर्ण पिकअप आहेत आणि जवळपास आम्ही 15 ते 20 दिवसाचं धान्य, आपलं ज्वारी पीठ, गहू पीठ हे सर्व आम्ही सोबत आणून गॅसच्या टाक्या देखील आमच्या सोबत आहेत. आम्ही 15 दिवस स्वयंपाक बनवून या ठिकाणी खाणार आहोत.
आझाद मैदान परिसरातील सर्व हॉटेल बंद ठेवून जाणून बुजून सरकारने मराठा आंदोलकांना त्रास व्हावा यासाठी हे हॉटेल बंद ठेवल्याचा आता दावा मराठा आंदोलकांनी केला आहे. आणि दुसरीकडे अहमदपूर शहरातून मोठ्या प्रमाणात चटणी, भाकरी व पाण्याच्या बाटलीची रसद मुंबईकडे रवाना करण्यात आली आहे. पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा.